आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिरज मतदारसंघातील मौजे म्हैसाळ, तालुका मिरज येथील परिशनाथ मारुती वनमोरे, साईराज परिशनाथ वनमोरे, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे या एकाच कुटुंबातील तीन जणांना विजेचा शॉक लागून मयत झाल्याचे समजताच माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे तातडीने जाऊन विचारपूस केली व माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय व माननीय नामदार उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून मयत झालेल्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये, हेमंत वनमोरे हा जखमी असून याच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च देण्याची घोषणा माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी केले. यावेळी माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी या प्रकरणातील दोषीवर सखोल चौकशी करून कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत.